नमस्कार मित्रांनो, वास्तुराजमध्ये आपले स्वागत आहे. मी राजेंद्र केदार, वास्तुशास्त्र तज्ज्ञ आहे. मित्रांनो, आपण घरामध्ये मंदिर म्हणजे देव कुठे ठेवायचे या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. काल ज्या पद्धतीने मी सांगितलं की ईशान्येला मंदिर हे आपल्या पूर्वजांनी का सांगितले याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. मग आता ईशान्येला मंदिर ठेवायचे की नाही? मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जर आपल्या घराच्या ईशान्येला आपल्याला देव ठेवायचे असतील, मंदिर नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या मुद्दा, आपणास देव ठेवायचे असतील तर निश्चितच आपले मन मानणार नाही की ईशान्येला जमिनीवर वस्त्रांवर देव ठेवायचे म्हटल्यास आपल्या भावना किंवा आपल्या मनाला ते निश्चितच पटणार नाही. देव कसे काय जमिनीवर ठेवायचे? मूळ मुद्दा आहे की ईशान्य वजनविरहित आणि स्वच्छ राहावा, त्यामुळे पाटावर चौरंगावर लाकडी मंदिर किंवा मार्बलचं मंदिर याचा विषयच येत नाही. तर त्यामुळे मित्रांनो, थोडासा आपण ईशान्येचा मुद्दा बाजूला ठेवूया. मूळ मुद्दा आहे की ईशान्येला वजनविरहित आणि स्वच्छ ठेवायचे आहे आणि ते आपल्याकडून मंदिर ठेवल्यानंतर, पाट ठेवल्यानंतर, चौरंग ठेवल्यानंतर किंवा मार्बलचं मंदिर ठेवल्यानंतर आपला मूळ उद्देश, मूळ गाभा याला धक्का पोचणार आहे. त्यामुळे तसं न करता आपल्या भावना दुखावणार नाहीत आणि आपले एपसित म्हणजे देव ठेवण्याचं मूळ मुद्दा जो आहे तो देव ठेवता येतील. तर मित्रांनो, जर लाकडी मंदिर आपणास लावायचे असल्यास कृपया ते जमिनीवर ठेवू नका. मग ते भिंतीला हँग करायचं आहे आपल्याला. ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर आणि पूर्वेचा कोपरा ईशान्य, ईशान्य पण पूर्व दिशेला साधारण 2 फूट जागा सोडून द्या आपण. 2 फूट जागा सोडून घरातील व्यक्तींची, मग स्त्री आणि पुरुष यांची उंची डोळ्यासमोर ठेवून सहज उभं राहून पूजा करता येईल अशा पद्धतीने मंदिर हे भिंतीला वॉल हँगिंग करायचं आहे आणि आपल्याला सहजपणे पूजा करता येईल अशा पद्धतीने ठेवायचे आहे. बऱ्याच लोकांच्या मनात आता प्रश्न येईल की देव भिंतीला टांगायचे कसे?
मग जमिनीवर ठेवता येणार नाही. वजन विरहित आणि स्वच्छ तो भूभाग ठेवायचा आहे, ते जमिनीचा पोर्शन आपल्याला वजन विरहित आणि स्वच्छ ठेवायचा आहे. अशा परिस्थितीत आपल्याला देव भिंतीला म्हणजे जो देव्हारा आपण लावणार आहे तो भिंतीवरच लावावा लागेल आणि देव टांगले वगैरे अशा स्वरूपाचं काही मनात आणू नका. कारण आपण पहा क्षणोक्षणी काय म्हणतो, देवाबद्दलची आपली संकल्पना, देव कणाकणामध्ये आहे, मग तो जमिनीत आहे, भिंतीत आहे, सिलिंगमध्ये आहे, सगळीकडे सर्वत्र चराचरामध्ये देव आहे असं आपण मानतो. मग भिंतीवर देव टांगला, भिंतीला देव नाही आहे का, भिंतीमध्ये देव नाही आहेत का? तर त्याचं उत्तर होय असं येईल. मग असा प्रश्न मनामध्ये आणू नका की भिंतीवर देव्हारा लावल्याने देव टांगल्यासारखं काहीतरी होतंय. मुळामध्ये मी म्हणेल की आपण जन्माला आल्यानंतर सर्वसाधारण 2.5-3 वर्षाचं झाल्यावर आता स्कूलमध्ये जावं लागतं. शाळेमध्ये मुलांना एक शाळेची सवय व्हावी, नर्सरीमध्ये आपण टाकतो, त्यानंतर फर्स्ट सेकंड टेन्थ, मग 12वी, मग कॉलेज. कॉलेज शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नोकरी शोधावी लागते, नोकरी किंवा व्यवसाय. आणि हा व्यवसाय किंवा नोकरी आपली व्यवस्थित मार्गी लागल्यानंतर घरातील मंडळी म्हणजे आई वडील, बहीण भाऊ मोठे, ते म्हणतात आता लग्न करूया. आणि लग्न झाल्यानंतर मग संसार, मग पुन्हा मुलं, हे चक्र चालूच राहणार आहे. मग मला सांगा, आपणही जन्माला आल्यानंतर लटकल्यासारखाच प्रकार आहे तो, त्या चक्रामध्ये अडकलेला असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की आपण लटकलो आणि देवाला लटकवण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे असं काही मनामध्ये आणू नका. बिनधास्त आपण भिंतीला मंदिर लावावं. आजचं न्यू जनरेशन जे IT सेक्टरमध्ये वगैरे सुशिक्षित मुलं आहेत ते देवासमोर हात जोडायला तयार नाहीत, परंतु ज्या वेळेला लग्न करतात, नवीन फ्लॅट घेतात, घर घेतात, त्यावेळेला कुठेतरी असं त्यांच्या मनाला जाणवतं की आपल्या घरामध्ये देव असावा. मित्रांनो, आपल्याला विश्वास नाही वाटणार अशा मुलांना चक्क मी सांगतो, एक काच लावा. म्हटलं काका मंदिराची गरज, म्हटलं काही नाही, काच लावा. काचेवर गणपती, लक्ष्मी आणि सरस्वतीचा ते 3 in 1 असा एकत्रित फोटो आपण लावा. दिवा अगरबत्ती करा, मनोभावे नमस्कार करा. कर्म हेच आपली पूजा आहे. मुळात जर तुम्ही कामधंदा केला नाही, नोकरी केला नाही तर असं काही होणार नाही, जादू होणार नाही की तुमच्या पुढे तुमच्या अकाउंटला काही पैसे आपोआप येतील किंवा अचानकपणे काही धनलाभ होईल वगैरे. कष्ट हे करावेच लागतात, आपलं मार्गक्रमण आपल्याला करावीच लागते, मग नोकरी असो, व्यवसाय असो. आपण मोठमोठे उद्योगपती पाहतो, टाटा, बिर्ला, अंबानी, आपल्यापेक्षा जास्त तास ते लोक काम करत असतात आणि म्हणून अब्जावधी रुपयांची उलाढाल करतात. आपल्याला कमी पैशामध्ये जास्त फळाची आपण अपेक्षा करतो, असं आयुष्यामध्ये होत नाही. तर मित्रांनो, देवाबद्दल असं काही नाही, कर्म ही पूजा आहे. तर आपण मंदिर हे भिंतीला लावल्यानंतर सुद्धा काही अडचण आहे असं मला वाटत नाही. अगदी निश्चिंत होऊन आपण मंदिर लावू शकता. परंतु मार्बल हा विषय कृपया आयुष्यामध्ये ठेवू नका. मार्बलचं मंदिर मान्य आहे स्वच्छ होण्यास. मार्बल एक ओला वस्त्र घेतलं आणि पुसून काढलं की चटकन साफ होतं आणि दिसायला छान दिसतं. त्याची काय आवश्यकता नाही लाकडी मंदिर आपण भिंतीला. आणि छोटंसं मी मागच्या याच्यामध्ये म्हटलं की 33 कोटी देव आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवणं अशक्य आहे. मग आपण ज्या गावचे आहोत, ज्या ठिकाणचे आहोत, आपले पारंपरिक पद्धती म्हणजे आपलं कुलदैवत आणि कुलदेवी हे फार महत्त्वाचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जो प्रत्येक देवाला जातो आणि त्याच्या मूर्त्या आणि फोटो आणत राहतो, ठेवत राहतो. मित्रांनो, मला निक्षून सांगायचं की तुम्ही करताय ते ठीक आहे, परंतु तुमची येणारी पुढची पिढी हे सगळं करणार नाही. एक एक तास पूजा अजिबात करणार नाही. त्यापेक्षा मी म्हणतो कॉम्पॅक्ट. कॉम्पॅक्टचा अर्थ काय? मी तुम्हाला कॉम्प्रोमाइज नाही करायला लावत आहे. तुमची कुलदेवी आणि कुलदैवत खंडोबा, भैरोबा आणि कुलदेवी आणि वीर म्हणजे पूर्वज, जे टाक बऱ्याच घरांमध्ये असतात त्याला टाक म्हणतात. त्या पद्धतीने जर आपण घरामध्ये देवघर ठेवलं, फाफट पसारा न करता, सहजपणे तुमच्या मुलांना, समजा 5वी 10वीचा मुलगा तुमचा आहे आणि आज रविवार आहे, बाळा एक काम कर, किंवा मुलीला सांगू शकता, बेटा एक 2 मिनिटाची पूजा आहे, तामण घे, ते देव घे, देवांना आंघोळ घाल, स्वच्छ वस्त्राने पुसून काढ, स्वच्छ वस्त्र त्या देव्हाऱ्यात ठेव आणि देवांची मांडणी कर, हळद कुंकू फुलं असतील तर फुले वाहा, नमस्कार कर. मित्रांनो, एवढंसं देखील पुरे आहे. परंतु नाहक आपण अट्टहास करत राहतो आणि देवांची गर्दी करतो त्यामध्ये, हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने करू नये. आपण व्यवस्थितपणे भिंतीला लावा, काही चिंता ठेवू नका. ज्या वेळेला माणूस अडचणीत येतो म्हणजे आपल्याला जर समजलं की आपले म्हणजे एखाद्या स्त्रीला कळलं की तिचे पती कुठे ऑफिसला गेलेले आहेत आणि समजा भेटीला गेले आहेत आणि दादरला काहीतरी गडबड गोंधळ झाला, म्हणजे काही दंगा झाला, काही झालं, तर ती स्त्री बाजारामध्ये, ट्रेनमध्ये, मार्केटमध्ये, बसमध्ये अशा वेळेस तिला कळल्यानंतर जेथे असेल तेथे ती प्रार्थना करते आणि प्रार्थना करून देवाला सांगते की हे देवा, माझ्या नवऱ्याला सुखरूप घरी परत घेऊन ये. म्हणजे पहा, गमतीशीर आंघोळ केल्यानंतर आपला देव आपल्या घरातील देव्हाऱ्यात दिसतो आणि तोच देव आपण इतरत्र म्हणजे अडीअडचणीत असताना रोडवर, ट्रेनमध्ये, बसमध्ये, भाजी मार्केटमध्ये तो सहजपणे उपलब्ध होतो 24 तास, 24/7. म्हणजे अशा ठिकाणी ती मानसिकता आपण ठेवतो की देव सर्वत्र आहे आणि आंघोळ केल्यानंतर घरामध्ये मंदिर आणि त्या मंदिराबद्दल आपण विचार करतो की मंदिर असं ठेवू, तसं ठेवू, जिन्यामध्ये घाण करू नये, थुंकू नये म्हणून अशा वेळेस आपण जिन्यामध्ये देवांच्या टाईल्स लावतो. त्यावेळेस आपल्या मनाला जराही भावना आपली जागी होत नाही का देवांबद्दल? आपल्या भावना त्यावेळेला मेलेल्या असतात का? तर मित्रांनो, असं काहीच नाही. आपल्या घरामध्ये मंदिर भिंतीला निश्चिंतपणे लावा. आंघोळ केल्यानंतर नतमस्तक व्हा ते देवाऱ्यासमोर आणि उपासना करायची असेल तर कुठेही बसून करा. मन विचलित होता कामा नये. देवाऱ्यासमोर बसूनच उपासना होते असं काही नाही, आपण कुठेही बसू शकता. 2 मिनिटं वाचन केलं किंवा मनन केलं, उपासना केल्यानंतर मनाला विचारा, ते मन भरकटलंय का? म्हणजेच आपली उपासना व्यवस्थित होत नाही. तर मित्रांनो, आज मंदिराबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे. मंदिर पूर्व भिंतीला मी सांगितल्याप्रमाणे लावा, काही अडचण नाही. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील मला निश्चिंतपणे निश्चित लिहा, आपल्या प्रश्नांची उत्तरे जरूर देईल. धन्यवाद.